तुम्ही माझ्या राहिले हाय तरी कोणाची, तर सगळं सांगतो, ब्लॉग शेवटपर्यंत बघा. हाय नमस्ते, मी तुमचा ब्लॉगर सत्या. हाय आदिवासी दिनाचा part-2. सिन्नरवरून अकोला यायला खूप वेळ झाला होता. मला वाटलं होतं सगळं संपलं असेल, पण एवढी गर्दी पाहून मला वाटत नाही की काही संपलं आहे. आदिवासी दिनामुळे एवढी गर्दी की डायरेक्ट अकोले बंद करून टाकली, कोणतीच गाडी जाऊन देते नाही. पण तरी पण आम्ही थोडे रिक्वेस्ट करून गाडीमध्ये जायला लागलो. घरी आल्यानंतर या सूत्राला घेऊन मला जायचं होतं आता गावात आणि नीलची वाट पाहत होतो आणि तो येत होता लगेच आवरून खाली. गावात येऊन पोचलो आणि तेवढ्यात दिसली आपल्याला एकनाथ शिंदेची रॅली. चौकात काहीच नव्हतं, मग काय मी आलो होतो आता बस स्टँडवर. बस स्टँडवर पाहायचं होतं की काय राधिकाबाईंनी वाजवलं बिन गाजवलं. राधिका बँडचा डायरेक्ट रस्ता जाम करून टाकला होता. इथं डायरेक्ट तीन तीन गाड्या डायरेक्ट चॉकअप झालत्या आणि इकडून पण सगळेजण नाचत होते. राधिका बँडवरचा सिंगर मला काय म्हणला ते तर एकदा पाहूनच जा. भाऊने तर डायरेक्ट आपल्या अकोल्यात पर राडाच करून टाकला होता. बाकी तुम्ही आजच्या ब्लॉगचं शेवटचं गाणं नक्कीच पाहून जा बरं का.
नमस्कार मित्रांनो, तर सध्याला फॉलो बिलो करा, त्याचे व्हिडिओ दानादन शेअर करा आणि बाईचा आजचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. आज त्यांनी दणकेबाज व्हिडिओ बनवला फक्त तुमच्यासाठी.
कार्यक्रम संपला आणि आपल्याला दिसला होता ब्रँडेड पैसा. मग त्यासोबत थोड्या गप्पा मारून मी निघणार होतो आता घरी. कार्यक्रम झाल्यानंतर आपण थोडा वेळ एकनाथ शिंदे साहेबांचं थोडंसं भाषण ऐकलं आणि त्याच्यानंतर आता मी निघणार होतो घरी. मी आता निघालो होतो घरी आणि तुम्ही म्हणशाल एक सूत्र कुठे गेला, तर तो परत एका जणाच्या गाडी बसून मागे गेला गावात, परत त्याला काहीतरी काम होतं. मग आता मी चाललो होतो घरी. आम्ही थोडा वेळ गप्पा मारल्या आणि तुम्ही घ्या व्हिडिओ लाईक करून आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या भाऊला फॉलो करून घ्या बरं का.